Tu Hi Re Maza Mitawa या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळते की अर्णव आणि मामा यांनी एक खूप छान अशी युक्ती लढवलेली आहे. राकेशचं सर्व सत्य ईश्वरीसमोर आणण्यासाठी त्यांनी तिच्या डॉक्युमेंट्समध्ये राकेश आणि अंजली यांचा फोटो, त्याचबरोबर एक छान अशी लिहून चिठ्ठी ठेवलेली आहे. अर्णव म्हणतो, बस हे फक्त तिने वाचायला हवं आहे. सांगितल्याप्रमाणे ईश्वरीच्या हाती त्या फाईल्स पडतात आणि फूड सेफ्टीच्या फाईल्समध्ये राकेश आणि अंजली यांचा फोटो आता ईश्वरीने पाहिलेला आहे आणि ती चिठ्ठीसुद्धा वाचणार आहे. तर अशा पद्धतीने मामा आणि अर्णव यांनी राकेशचं सत्य ईश्वरीसमोर आणण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर येणाऱ्या भागामध्ये काय होणार आहे त्यासाठी आपल्या चॅनेलसोबत कनेक्टेड राहा, म्हणजे तुम्हाला नक्कीच समजेल की पुढे काय होणार आहे आणि ईश्वरी कशी रिॲक्ट होणार आहे. त्या दोघांचा फोटो पाहिल्यानंतर तुम्हाला काय वाटतं प्रेक्षकांनो? तुमची प्रतिक्रिया आपल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की द्या.